मला येड लावलंय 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 लावलंय, मन माझं लय गडबडलंय, क्वार्टर मारून बडबडलंय, मला येड लावलंय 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 लावलंय.
मुग्यांबो खुशवा.
अरे करण्या मुग्यांब खुश होणे येड लावलंय.
हा गुरुदादा, तिने मला येड लावले, येड लावले.
चल.
ए यार करण्या, अरे तुला त्या चिचाच्या मळ्यातल्या मकाला पाणी द्यायला सांगितलं होतं का नाही?
हा.
माग पाणी दिले रे.
येड लागले, येड लागले, येड लागले.
ए यार गोळ्या, यार त्याला सांग समजून जरा व्यवस्थित.
मला येड लागलंय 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 लय लागलंय.
ए यार तुमचं याड राहू द्या बाजूला. अरे करण्या, त्या मकाला पाणी दे यार, ती सुकून चालली.
तिने मला येड लावले, येड लावले, येड लावले.
गोळ्या,
मला येड लावलंय लावलंय लय लावलंय लावलंय.
ए यार ऐक ना करण्या, अरे मकाला पाणी. शाळेला यांना याड लागलंय का? यांचं याड कसं बाहेर काढायचं ना मला चांगलंच माहिती. ए मंदा, ए यार आहे का घरामध्ये मंदा?
काय हो सरपंच?
ए मंदा, आमचा करण्या रात्री तुमच्याकडे झोपायला आलता इथं, तर नेमकं काय झालं रे त्याला?
हा.
काय काय बोललं ना ते नुसतंच म्हणते येड लागलंय, येड लागलंय, येड लागलंय, हे असंच चाललंय त्यांचं.
अहो सरपंच, ह्या दोघांनी ना रात्री वेड पिक्चर बघितलाय.
वेड पिक्चर बघितला रितेश देशमुखचा?
हा हा तोच.
हा, आता माझ्या लक्षामध्ये आलं हे असं काय करते मंदा, यांचं वेड बाहेरच काढावं लागणार आहे.
नाहीतर काय सरपंच, आमच्या ह्यांनी पण कामधाम दिले सोडून आणि तेच वेड लागले वेड लागले तेच करत बसले.
बरं आता आहे ना, यांचं वेड कसं बाहेर काढायचं ना हे तुला चांगलं माहिती आहे. आता मी काय सांगायला गेलो ना तर ती तुला तर माहिती आहे ती कशी आहेत.
हा चालतंय, मला माहितीये कसं वेड बाहेर काढायचं यांचं.
हा अरे सगळी कामं राहिल्यात माझी, मकाला पाणी द्यायचं राहिले, रानात राहिलंय, घरचं राहिलंय, ते करण्यान ते गोळ्या नुसतीच गावात हिंडतात.
बर. नाही नाही, मी बघते ह्यांच्याकडे.
हा चालतंय बघ, येऊ का?
हा हा, ह्या माणसाला आहे ना बघतेच आज.
हा
मला येड लावलंय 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 लय लावलंय.
ए दुसऱ्या उठ. अरे ह्यांना येड लागले, हाण यांना गोट्याने. हाण यांना.
ए,
हाण कुठे गेले?
ए,
हाण, उठ, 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 हाण. हो. वाचलो रे बाबा.
का?
अरे येडे माणसं काय बी करीत येत. चला आपलं.
आईला असं बसणं मग योग्य नाही.
मग
चल.
चला भाऊ की तुम्ही फक्त ए सरपंच असं. ओ सरपंच, त्या गोळ्या करण्याचा येड काढा, येड लागले त्यांना.
काय बंडू? हा अरे
गोट्याने हाणणार होतो आम्ही, पण मग थोडक्यात वाचलो जरा.
नाही नाही, हानू बिनू काय नको, मारामारी काय करू नका. ते कळलंय मला काय झालंय ते, त्यांचं येडच बाहेर काढायचे, कसं काय बाहेर काढायचं ना मला चांगलं माहिती.
नुसतं असं करायला लागले सगळ्या गावात. मला मला येड लागलंय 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 लागलंय, मला येड लागलंय लागलंय.
लागले लागले लागले
अरे ती तर ती करताय, तुम्ही काय करताय?
गडबड सांगायला आम्ही ती कशा करायला लागले ते.
असं करीत होती ती.
हा नाही मला माहिती, मी बघितलं ते, बघतो मी काय करायचं ते.
कळलं त्यांचं येड.
हा काढतो काढतो.
चल रे.
परत भेटले होते दगडानेच आली त्यांना.
नको.
मन माझं लय गडबडलंय, क्वार्टर मारून बडबडलंय, मला येड लागलंय येड लागलंय येड लागलंय लय लागलंय.
तरी पैसे देणार नाही.
मला येड लागलंय, येड लागलंय, लय लागलंय.
इथं कॅबरे जरी केला ना तुम्ही तरी पैसे देणार नाही मी.
मन माझं लय गडबडलंय, क्वार्टर मारून बडबडलंय, मला येड लागलंय येड लागलंय लय लागलंय येड लागलंय
देणार नाही. निघा
लय लागलंय.
निघा निघा बरं. इथंच काय डोक्यात मगापासून नुसतं डोकं भानानून ठेवलं. येड लागले येड लागले येड लागले, म्हणित तर नीट नाही. उगा न्या, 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 न्या करीत बसत्यात.
सत्याबाई सत्याबाई, तुमची श्रावणी आली.
श्रावणी, तुझं माझ्यावर प्रेम आहे, पण माझं दुसरंच कोणावर तरी प्रेम आहे. याच्यात तुझी पण चूक नाही, माझी पण चूक नाही. तू तुझ्या जागी बरोबर आहे, मी माझ्या जागी बरोबर आहे.
बरं चालतंय, तुमचं दुसरं कुणावर तरी प्रेम आहे ना, असू दे. तेवढी ती येडाच्या इस्पितळात गाडी येणार आहे तुम्हाला घ्यायला, त्याच्यात बसून जावा तेवढा.
ओय, येड्याच्या इस्पितळाची गाडी कशाला येणार आहे?
अहो तुम्हाला येड लागलंय
आम्हाला काही येडबीड नाही लागलं, आम्ही व्यवस्थित आहे, असं काही नाही.
असं कसं म्हणताय? अख्ख्या गावाला माहिती तुम्हाला येड लागले. गावातल्या लोकांनीच तिकडे फोन केला येडाच्या इस्पितळात, ते लोक गाडी पाठवणार आहेत आता तुम्हाला घ्यायला. अहो जास्त काही करत नाहीत ते, ते फक्त शॉक ट्रीटमेंट देणार, 2-4 इंजेक्शन देणार, तुम्हाला समजून सांगणार, काउन्सिलिंग करणार आणि पाठवून देणार वापस.
आम्हाला काही येडबीड नाही लागलंय, ते पिक्चरचे ऍक्शन करीत होतो आम्ही, एवढंच, बाकी दुसरं काही नाही.
पिक्चर मधलं बघितलं होतं ना, तरी सांगत होते रात्री झोपताना पिक्चर बघू नका.
हा,
रात्री पिक्चर बघताय आणि दिवसभर तसंच वागताय. आता झाला ना कुटाणा, येणार आहे आता गाडी. आता मला काही सांगू नका, जावा त्या गाडी सोबत.
पण ए बायको, गावातल्या लोकांना तू तरी सांग आता, तुला खरं खरं सांगितलं ना आम्ही.
खरं खरं सांगितलं आम्ही, पुन्हा असे वागणार नाही ना?
नाही वागणार.
रात्री पिक्चर बघणार नाही ना?
नाही, दिवसा बघन.
दिवसा बघा, आपण काही कुटाने करू नका. आणि परत आता ते येड लागले येड लागले करू नका, काय नाही तर मीच पाठवून आता खरंच तुम्हाला.
नाही करणार, नाही करणार, नको.
चला मग घरी. भाऊजी तुम्ही पण काम धाम बघा जरा.
करतो करतो, गुरुदादा जातो.
हा जा.
चला.
कारण झाली चढी कामं?
हा झाले झाले.
कांद्याला पाणी दिलंय का?
हा दिले दिले.
आता काय करू माहिती आहे का, ते कांद्याचं पाणी तोडू आणि ना कांदा काढून घेऊ, आहे का नाही?
हा चालते चालते. हम्म.
आणि ते खालच्या वावरामध्ये <clears throat> हे काय सारं पाडून घेतलात का?
हा पाहिले ना.
इलायती गावात टाकायची तिथं आपल्याला गुरांना.
हा, ते इलायची गवताचं बी नाही आणलं तुम्ही.
मी तुला आणून देतो, ते टाकून दे तेवढं.
हा मग हा टाकतो टाकतो. हा हा टाकतो.
हा गुरांना खायला नाही आता, चालतंय ना?
हा
सरपंच काम आहे का काही?
कर बंडा काम. बंडा काम नाही रे काय?
नाही, काय काम असलं सांगा ना, मी करतो ना काम.
बंडू एकाच काम होतं, ते पण आता करण्याला सांगितलंय रे.
करतो ना मी.
आता त्याला सांगितलंय मला, तुला कसं काय सांगायचं सांग बरं. तुला आहे ना काय खरंच रे माझ्या काही काम नाही आता, हेच बसून आहे बघ.
बरं, काय काम असलं सांगा बरं का.
हा असल्यावर सांगा.
मी घरीच आहे.
बरं बरं चालतंय चालतंय.
बरं जाऊ सरपंच मी.
हा तुला बी आणून देतो, तेवढं टाकून दे.
हा नाक्या उठतो.
हा चालतंय. हम्म.
हो अहो तुमच्या एकट्याच्याने उरकणार आहे का ते सालपेट टाकायचं एवढं? मी मागून पाणी धरणार, पाणी पुढपर्यंत येईपर्यंत सालपेट टाकून झालं पाहिजे.
अगं बायको उरकन मला, आणि तसं बी मी एकटा नाही, मी एक माणूस बोलवला ना माझ्या जोडीला.
माणूस बोलवलं?
हा, ते दुसऱ्याला बोलवलंय.
कोण बोलवलं? हा ते बरं केलं बघा, म्हणजे कसं पटकन उरकन जरा.
मग हा मला काय
हा
ए गोळ्या,
काय रे बंडू?
कुठं वावरात जायले का?
हा
हा
वावरात काय काम आहे का मला?
आईला बंडू काम नाही गाड्या काही.
होतं बरं का बंड्या काम, पण तुमची भावकी तुषार त्याला सांगितलंय आता.
हा
मी भावकी करतो ना ते काम, तुम्ही दोघं नवरा बायको घरी जा.
असं कसं बंड्या रोज द्यावं लागन की नाही?
हा
आता आम्ही एका माणसाचं काम करणार आणि त्याला रोज देणार असं होणार आहे.
हा हा
बरं मला थोडा कमी द्या.
नाही बंड्या बघा आज नाही काम, पुढच्या वेळी सांगू तुला.
हा पुढच्या वेळी तुला नक्की सांगू आम्ही.
हा
हा
बरं सांगा.
हा येतो चल.
चालतंय, येतो. चला.
अरे भावकी, तुम्ही गोळ्याच्या वावरात कशाला जायलेत?
साळपेट टाकायचं होतं ते.
सालपेट का?
हा.
भावकी मला कामाची गरज आहे जरा. एक काम करा, तुम्ही घरी थांबा, मी जातो सालपेट टाकायला.
काय असं काय करतो बंड्या, मला पण पैशाची गरज आहे त्याच्यामुळे टाकले. टाकायचे किती, दोन दोन तर गोण्या आहेत आवा. हे असं तास अर्ध्या तासाचं काम आहे. लय टाकले, 300 रुपये घेतले त्याच मी. हा मग
300 घेतलेत का? बरं भावकी एक काम करा, मी जातो, मी टाकतो ते 2 गोण्या सालपेट, 300 रुपये येते ना, 200 मला राहू देतो, 100 तुम्हाला देतो ना घरी बसल्या बसल्या.
काय? हा. ए ना, नको नको, तसला हरामीचा पैसा आपल्याला नको. आपण मेहनत करून असेल ना काय असेल ते कमवायचं, ते जास्त काय टिकत पण नाही. त्याच्यामुळे मी जातो, काय तासाभराचं काम आहे, असं उरकून येतो लगेच. काय जे नको करतो करतो मी तेवढं काम. हा जा.
मला गरज होती म्हणून म्हणलं.
अरे, मला पण गरज आहे ना पैशाची. हा असं काय करतो तू? आता काम आलंय ते हिसकावून काय घेतो माझ्याकडून? जा, करतो तेवढं मी, दुसरं काम बघ काहीतरी असं. हा जा.
आईला काम कुठं भेटन बाबा, काय कळा ना. ओ पिंटू शेट, काल तुमच्या वावरात कोळपायचं होतं ना?
अरे हा,
हा तर मी आता जातो कोळपून येतो, पगार न्यायला आहे ना, संध्याकाळी येतो मी.
अरे पण मी सकाळीच माणसं बघितली, सकाळीच आता त्यांनी उरकून पण ठेवलं असेल आता ती.
म्हणजे लावले का माणसं कोळपाय?
झालं सकाळीच झालं ते.
बरं पिंटू शेट, तुमच्या घरातली साफसफाई करतो मी, घराच्या आजूबाजूचं सगळं साफसफाई करतो मी.
अरे एवढी साफसफाई आवरायला घरी बायको आहे की, बायको काय काम करणार मग माझी?
हा
हा मग
ते खरं ती बी आहे म्हणा. बरं पिंटू शेट, हे तुमचं इस्त्री करायचे का कपडे सगळे? हा पैसे थोडे कमी द्या, पैसे जे रेग्युलर देतात तेवढे नका देऊ, थोडे कमी द्या.
अरे अरे बंड्या, माझे कपडे इस्त्री केला आणि रोंडीला असते, मी तुला काय देईन? काहीच काम नाही सध्या आता माझ्याकडे.
बरं पिंटू शेट, काय काम असलं सांगा बरं का.
अरे मी काय तुला कधी नाही म्हणतो का? काम असलं का सांगतोच ना, पण आता सध्या काय कामच नाही, त्यामुळे मी काय तुला सांगू शकत नाही. हा पुढच्या टायमाला आहे ना काय काम असेल ना तुला लगेच सांगेल मी. हा चालते, हा चाल चाल, जाऊ का?
हा मला सांगा. हो ये.
हा.
आयला आज काम भेटलं असतं ना तर चार पैसे आले असते माझ्याजवळ, आणि चार पैसे आले असते ना तर मग मी माझ्या सगळ्या मित्रांना आहे ना धाब्यावर पार्टी दिली असती, आणि मग त्यांना कळलं असतं माझा वाढदिवस आहे म्हणून. मग मला सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असत्या. कमीत कमी या तुषाने जरी मला काम दिलं असतं ना, मग ढाब्यावर नाही त्यांना जेवण, पण कमीत कमी वडापाव तरी चारता आले असते, आणि मग त्यांना कळलं असतं माझा वाढदिवस आहे म्हणून. आता माझा वाढदिवस कुणाच्याच लक्षात नाही आणि कोणच मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार नाही.
बंड्या!
काय झालंय काय
बंड्या, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बंड्या, जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे तुमच्या लक्षात होतं सगळ्यांचा माझ्या वाढदिवस
अरे बंडू, तुझा वाढदिवस आम्ही कसं विसरू?
आज?
हा, तुला काय वाटलं तुझा वाढदिवस कुणाच्याच लक्षात नाही, तुझा वाढदिवस कुणी साजरा करणार नाही, तुला वाढदिवसाच्या कुणी शुभेच्छा देणार नाही. अरे तुझा वाढदिवस आहे ना आज, हे आम्हाला माहिती होतं. मग आम्ही सगळ्यांनी कालच प्लॅनिंग केला की बाबा उद्या बांड्याकडे पैसे नसत्यान आणि बांड्या काय करणार माहिती का, पैसे नाही तर काम मागायला येणार. आम्ही सगळ्यांनी ठरवलं बांड्याला कामच द्यायचं नाही. का काम द्यायचं नाही माहिती का? कारण तुझा वाढदिवस आहे, तुला त्या दिवशी काम करून नाही द्यायचं, आराम कर मांदा.
अरे बंड्या, कसं आहे माहिती का, वर्षभर तू सगळ्यांची कामं करतो, मग आज वाढदिवसाच्या दिवशी तुला आराम नको का? म्हणून आम्ही सगळं हे प्लॅनिंग केलं, नियोजन केलं, केक पण घेऊन आलो बघ.
पिंटू शेटनी केक आणलाय वाढदिवसासाठी.
हा, खास तुझ्यासाठी.
बावकी, कसं आहे नियोजन?
भांड्या, तुला वाढदिवसाच्या निमित्ताने टवटवीत गुलाबाच्या टवटवीत शुभेच्छा.
आवडलं ना
हा
धन्यवाद सरपंच.
बंड्या?
मला
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मांदा,
बावकी,
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद पिंटू शेठ, धन्यवाद भाऊकी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला काय वाटलं की बुवा मी काम करील, पैसे येते आणि यांना पार्टी देईल, मग हे शुभेच्छा देत्याल.
मला वाटलं
अरे पार्टी दिल्या कीच तुला शुभेच्छा देत्याल असं काही नसतं. आम्हाला तुझ्या पार्टीची काय आवश्यकता नाही, कळलं का? आता आपण काय करू माहिती का, मस्तपैकी ना तुझा केक कापू आणि वाढदिवस सेलिब्रेशन करू.
हा नाही
काय गोळ्या?
चालेल सरपंच, चालेल.
सरपंच, मला तर असं वाटलं की माझा वाढदिवस सगळेच तुम्ही विसरलात म्हणून.
हा,
अरे आणि मग
असं शक्य तरी आहे का? तर मित्रांनो, आम्ही बांड्याचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा केलेला आहे. तुम्हालाही बांड्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या असेल तर खाली कमेंटमध्ये शुभेच्छा द्या बांड्याला. वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा,
हा
आणि आपल्या बंडाच्या वाढदिवसासोबतच आपलं मराठी नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा देखील आहे. तर तुम्हा सगळ्यांना आदर्श मराठीकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
ए बरं ते राहून द्या, आता पटकून केक कापून घ्या. हा चल.
हा चला चला.
कापू का?
हा हा,
हा बंडू घ्या.
कापू का
Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bandya, happy
Happy happy birthday dear Bandu.
happy birthday.
birthday to you.
Sarpanch?